माझा मामा नागपूरमध्ये त्यांना ऑटो घेतलेले आहेत दोन.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अ, संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांचा वाढदिवस आज महाराष्ट्रामध्ये विविध उपक्रमांनी साजरा केला जातोय. अ, त्याचाच एक भाग म्हणून ला- लातूर शहर मनसेच्या वतीने अ, ऑटो चालवणाऱ्या महिलांचा साडी चोळी देऊन दंडोका देऊन सत्कार क- करण्या करण्यात आलेला आहे. अ, आपण बा- बातचीत करू यांच्याशी. काय संकल्पना सुचली आज राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त?
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जे लातूर शहरामध्ये जे रिक्षाचालक महिला आहेत, या बरेच दिवसापासून ह्या महिलेला मी पाहत होतो. तो रिक्षाचालक तर भरपूर आहेत, पण महिला रिक्षाचालक म्हणून एक त्या महिलांचे कौतुक आणि त्यांची एक शाबासकीची पाठ पाठ थोपटण्यासाठी म्हणून आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं सत्कार तर प्रत्येक ऑटोवाल्याचा किंवा ह्याचा केला जातो, पण महिला रिक्षा चालकांचा कोणीही करत नाही. यामुळं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज माननीय राजसाहेबांचा वाढदिवस चौदा जून रोजी आहे. या वाढदिवसानिमित्तानं आम्ही महिला रिक्षा चालकांचा साडी चोळी आणि त्यांच्या स्वरक्षणासाठी म्हणून आणि एक दंडुका भेट दिलाय. तसं तर ह्या महिलांची जबाबदारी महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहराच्या वतीनं म्हणून मी जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि पक्षाने स्वीकारलेली आहे, ही पूर्ण जबाबदारी म्हणून आज यांचा या ठिकाणी सन्मान या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
आपल्यासोबत ते महिला आहेत की महिला ऑटो चालवून आपलं स्वतःचं घर उदरनिर्वाह भागवतात, पुरुषांच्या बरोबरीनं ते हे करतात. आज त्यांचा सन्मान झालेला आहे, काय सांगाल?
सन्मान त्या डिझर्व करतात आणि त्यासाठीच आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज उपक्रम आपण राबवतोय. आणि त्यातल्या त्यात मला एक जाणून बुजून सांगावं असं वाटतं की जर तुम्ही महिलांना आजही दुय्यम दर्जाची वागणूक जर दिली तर मनसे शांत बसणार नाही. आज ह्या महिलांसोबत दोन मिनिटं बोलल्यानंतर एवढं कळालं की कसं त्यांना दुय्यम दर्जाची वागणूक दिली जाते किंवा ए तू स्त्री आहेस तर तू स्त्री म्हणून घरातच राहायला पाहिजे आणि पुरुषासारखं काम करत असेल आमच्यासारखंच मग पुरुषावाणीच राहा, म्हणजे ही पद्धत आणि अशा पद्धतीनं त्यांची अव अवहेलना करणं आणि त्यांना अशा दुय्यम दर्जाची वागणूक देणं कम्प्लिटली चुकीचं आहे. आणि ह्या सर्व ताईंना आमच्याकडनं एक वचन आहे, तुम्हाला कसल्याही पद्धतीचा कसलाही जर त्रास झाला तर महाराष्ट्र महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्यासोबत हमेशाच असणार आहे. आणि त्यातल्या त्यात दंडुका देण्याचं ही आमची ही सुरुवात आहे. दंडुका आम्ही काही गँगस्टरगिरी किंवा गुंडागर्दी करण्यासाठी दिलेली नाहीये, तर त्यांच्या संरक्षणासाठी, आत्मसंरक्षणासाठी आम्ही त्यांना ही गोष्ट त्यांना गिफ्ट करतोय. आणि सुरुवात त्यांच्याकडनं झाल्यानंतर आणि त्यावरही त्यांना जर त्रास झाला तर आम्ही तिथं लगेचच पोहोचू.
आणखीन काही महिला आहेत की आप- ऑटो चालवून स्वतःचा उदरनिर्वाह करतात, स्वतःच्या संरक्षणासाठी आपल्याला आज सन्मान केलेला आहे, काय वाटतंय?
खूप चांगलं वाटतंय की सन्मान केलाय म्हणून. Thank you.
हा, काय वाटतंय आपल्याला आज?
मला पण खूप चांगलं वाटतंय. मला असं वाटत होतं की मी ऑटो जे चालवायचं हे केले, म्हणजे निर्णय घेतला ते चुकीचं आहे असं मला क- वाटत होतं. बरेच दिवस माझ्या माझ्या मनामध्ये वाटत होतं. आज सरांनी जे आमचा सत्कार केलेत, चोळी साडी जे दंडुका देऊन, खूप खूप छान वाटतंय, अभिमान वाटतंय आमचा आम्हालाच. Thank you.
काय वाटतं तुम्हाला, ऑटो चालक महिलांचा आज सन्मान केलेला आहे, साडी चोळी दिलेली आहे, दंडुका दिलेला आहे, आत्मसंरक्षणासाठी, काय?
खूप खूप छान वाटतंय. आमच्यासाठी पण आहे असं मागं कोणीतरी आमचा सन्मान करणार, खूप खूप छान वाटतं.
तर हे होते ऑटो चालक महिला यांचा आज राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त लातूर मनसेच्या वतीने साडी चोळी आणि आत्मसंरक्षणासाठी दंडोका देऊन त्यांचा सन्मान केला केलेला आहे. एक वेगळ्या पद्धतीचा वाढदिव वाढदिवसानिमित्त मनसेच्या वतीनं अ, म- महिलांना साडी चोळी देऊन एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न मनसेच्या वतीनं करण्यात आलेला आहे. विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.